निधी हवा तर वाढवून घ्या, पण काम पूर्ण करा. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचे अधिकाऱ्यांना आदेश. हलगर्जीपणा केला तर कारवाई करीन, शिवेंद्र राजे यांचा थेट इशारा. तुळजाभवानी मंदिराच्या प्राचीन गाभाऱ्यामधील भेगांचं खरं कारण समोर. नव्या कळसाचं वजन पूर्वीच्या वजनाच्या चौपट असल्यानं शिळांना तडे गेले. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातील लोको पायलटचं अनोखं आंदोलन. विविध मागण्यांसाठी छत्तीस तास उपाशी राहून रेल्वे चालवत केलं आंदोलन. शासनाकडून विकास कामांची देयक मिळत नसल्याच्या निषेधार्थ ठेकेदारांनी आंदोलन केलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर डंपर मिक्सरसह अवजड वाहन लावून केलं आंदोलन. अकोला महापालिकेच्या समोर प्रहार पक्षाच्या दिव्यांग बांधवांचं आंदोलन. शहरातील रेल्वे आणि बस स्थानकांमध्ये दिव्यांग भवनाची निर्मिती करा यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं परभणीच्या गोदावरी पात्रामध्ये आंदोलन. दोन हजार चोवीस मधील पीक विमा देण्यात यावा, सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात यावं आणि इतर मागण्यांसाठी हे आंदोलन. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना पंधरा हजारांचा जात मुचलक्यावर जामीन मंजूर. सत्र न्यायालयामध्ये अपील करण्यासाठी कोकाटेंना तीस दिवसांची मुदत. कोकाटेंना नाशिक जिल्हा न्यायालयाने सुनावली आहे दोन वर्षांची शिक्षा. दोन वर्षांची शिक्षा झाल्यामुळे माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द होण्याची शक्यता. शिक्षेला हायकोर्टात स्थगिती मिळाली नाही तर कोकाटे यांचं पद धोक्यात. तुकाराम हिंगोळे आणि आपले राजकीय वैर होते, त्याच राजकीय वैरामधून केस करण्यात आली होती. माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया. न्यायालयानं शिक्षा सुनावलेल्या मंत्र्यांचा तातडीनं राजीनामा घ्यायला हवा. ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची कोकाटे यांना सुनावलेल्या शिक्षेवर प्रतिक्रिया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.